बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
देतो. अरे काय राहिलंय, काय बघतोय आणि काय म्हणतोय आणि काय नुकसान नाही काय तर काय राहिलंय का तुला दिसतंय का काय?
कशात दिली देतो?
अरे खरडून गेलं ऊसा साईट, काय सुद्धा राहिलं नाही ऊसाचं सगळं नुकसान झालं, बागाचं नुकसान झालं सगळं, काय टिपका राहिला नाही इथं एक मोड.
व्हिडिओ काढा बे.
काय भरतो? अरे एक टायली जरी भरली तरी 4-10 एकरात ऊसच राहिला नाही, शेड्या साईड तुटून गेलाय सगळा, खाली गाळण फिळण आलाय. इथं पाक नुकसान भरपाई काय, इथं काय नुकसान, नुकसान काय तिथं नुकसान आहे ना, काय व्हायचंय आता? वाकडं झालं, निराळे झालंय खेळ. इसन देता, 40 देता, 25, काय व्हायचंय? या लाख लाख रुपये आता इकरी लाख रुपये दिलं तरी बी कुठं तर ती नीट करीन, नाही तर नीटच होत नाही.
इकडे व्हिडिओ कड बघ जरा, व्हिडिओ कड बघ जरा.
अरे का काय मर्यादा कळते का नाही? काय झालं? वाटोळ वाटोळ होऊन गेले, उगं चक्रावर चक्र हाणनाव का? हे आला की ती गेला आणि ते आला की ही गेला, पैसे खाते ती नाही तर काय होई नाही तर उगाच रिकामं बोंबलत येते ती. काय झालंय, कसं गेलंय हे? गेलं आमच्या जवळजवळ मोटरा गेल्या इथं 25-25 मोटरा गेल्या त्या, 10 टिपी गेले तर, आणि सगळं ऊस गेला आमचा 7 एकर पाण्यात.
गेला. पोल कुठे गेला रे ना इथला? हा? पोल कुठे गेला?
ठीक आहे, तू पोराचं महाराज.